काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांना कोर्टानं मोठा दिलासा दिला. रश्मी बर्वेंचं जात वैधता प्रमाणपत्र रद्दचा निर्णय अवैध ठरवण्यात आलाय. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं हा मोठा निर्णय दिला. जात पडताळणी समितीचा निर्णय कोर्टानं रद्द केलाय. जात पडताळणी समितीला 1 लाखांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. Rashmi बर्वेंना तातडीनं जात वैधता प्रमाणपत्र देण्याचे निर्देशही देण्यात आले. महत्त्वाची आणि मोठी अपडेट या प्रकरणातली आपण पाहतोय. काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांना कोर्टानं मोठा दिलासा दिलेला आहे. तर Rashmi Barve यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्दचा निर्णय अवैध ठरवण्यात आला. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं हा मोठा निर्णय दिलाय. जात पडताळणी समितीचा निर्णय कोर्टाकडून आता रद्द करण्यात आला, तर जात पडताळणी समितीला 1 लाखाचा दंडही ठोठावण्यात आलेला आहे. Rashmi Barve यांना तातडीनं जात वैधता प्रमाणपत्र देण्याचे निर्देश देखील आता कोर्टानं दिलेले आहेत. त्यामुळे आता Rashmi Barve यांना मोठा दिलासा मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांना कोर्टानं हा मोठा दिलासा दिलेला आहे. तर Rashmi Barve यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्दचा निर्णय हा अवैध ठरवण्यात आलेला आहे. स्वतः Rashmi Barve आपल्याशी जोडले जात आहेत. रश्मीजी, स्वागत आहे लोकशाही मराठीमध्ये तुमचं. कोर्टामध्ये योग्य न्याय झालेला आहे, तुम्हाला दिलासा मिळतोय. जात वैधता प्रमाणपत्र रद्दचा निर्णय अवैध ठरवलेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया लोकशाही मराठीला.
संविधानाने आज एका अनुसूचित समाजाच्या महिलेवर जो सत्तेमधील असलेल्या काही नेत्यांनी जो एक अतिरेकपणा केला त्याला संविधानाने आज उत्तर दिलेलं आहे. नेहमी सत्य हे परेशान होऊ शकते पण पराजित होऊ शकत नाही. कितीही त्रास दिला पण शेवटी सत्याचा हा विजय होतो. ही आजच्या माझ्या कोर्टाच्या निकालाने सिद्ध झालेला आहे. पूर्ण न्यायदेवतेवर आमचा संपूर्ण विश्वास आहे आणि सत्यमेव जयते.
अगदी रश्मीजी, तुर्तास धन्यवाद. तुम्ही लोकशाही मराठी सोबत संवाद साधला, तुमची महत्त्वाची प्रतिक्रिया देखील पोहोचलेली आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांना मोठा दिलासा मिळतोय. कोर्टानं हा दिलासा दिलाय. Rashmi बर्वेंचं जात वैधता प्रमाणपत्र रद्दचा निर्णय हा अवैध ठरवण्यात आलेला आहे. तर मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं हा मोठा निर्णय दिलाय. जात पडताळणी समितीचा निर्णय कोर्टानं रद्द केला. जात पडताळणी समितीला आता 1 लाखांचा दंड देखील ठोठावण्यात आलेला आहे. Rashmi Barve यांना तातडीनं जात वैधता प्रमाणपत्र देण्याचे निर्देशही देण्यात आले. जात प्रमाणपत्र रद्द केल्यानं Rashmi Barve यांना खासदारकीची निवडणूक लढता आलेली नव्हती आणि त्यानंतर मात्र मोठं राजकीय वादंग देखील आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. मात्र अखेर काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांना कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. Rashmi Barve यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्दचा निर्णय हा अवैध ठरवण्यात आलेला आहे. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठामध्ये या संदर्भात महत्त्वाची सुनावणी पार पडली आणि त्यानंतर या खंडपीठानं महत्त्वाचा निर्णय दिलाय. जात पडताळणी समितीचा निर्णय कोर्टानं रद्द केला. जात पडताळणी समितीला 1 लाखांचा दंड देखील आता ठोठावण्यात आलेला आहे. Rashmi Barve यांना तातडीनं जात वैधता प्रमाणपत्र देण्याचे निर्देश देखील आता देण्यात आले.
जात प्रमाणपत्र रद्द केल्यानं Rashmi Barve यांना लोकसभेची निवडणूक लढता आलेली नव्हती आणि त्यानंतर मोठा राजकीय गदारोळ देखील पाहायला मिळालेला होता. आरोप प्रत्यारोप देखील झालेले होते आणि त्यानंतर Rashmi Barve या कोर्टामध्ये गेलेल्या होत्या. अखेर कोर्टामध्ये त्यांना आज न्याय मिळत असल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांना कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्दचा निर्णय हा अवैध ठरवण्यात आलेला आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.